फक्त आठ सेकंदाच्या रीलने एका सामान्य मुलीचे नशीब उघडले आणि तिला पुष्पा टू या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. चला जाणून घेऊया कोण आहे ही अभिनेत्री. पुष्पा चित्रपटाचं जेव्हा गाणं रिलीज झालं तेव्हा या मुलीने त्याची इंस्टाग्रामवर रील केली आणि ती इतर सोशल मीडियावर शेअर केली, जी काही मिनिटातच व्हायरल झाली. त्यानंतर तिला पुष्पा टीमचा फोन आला. तुम्हाला पुष्पा टूमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे, असे फोनवरील पुढील तो व्यक्ती म्हणाला. तिला वाटले की हा घोटाळा असू शकतो किंवा कोणीतरी तिची फसवणूक करत आहे. त्यानंतर तिने फोन ठेवला. पण दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा फोन आला आणि तिला सांगितले की सुपर सिनियरने तुम्हाला ही माहिती देण्यास सांगितले आहे, विश्वास ठेवा, मग आम्ही तुम्हाला मेल करू, तुम्ही कोणतीही चौकशी करू शकता. मग या मुलीला वाटले की हो, कदाचित हा खरा कॉल असेल. मग तिने तिच्या मॅनेजरला तपासले तेव्हा तिला कळले की हा खरा आहे, हे खरे आहे आणि तिला शूटिंगसाठी हैदराबादला जावे लागले. त्यानंतर ती तिथे गेल्यावर तिने शूट केले. अशा तऱ्हेने तिला पुष्पा टू मूवी मिळाला. काही मिनिटात ती रील बनवते, व्हायरल होते आणि तिला कोणतेही ऑडिशन न देता एक गाजलेला चित्रपट मिळतो. या अभिनेत्रीचं नाव आहे Aanchal Munjal. पुष्पा टूमध्ये हमीच्या गर्लफ्रेंडची भूमिका Aanchal मुंजालनं साकारली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.